नमस्कार मंडळी, गुजरातमध्ये दोनशे बेचाळीस प्रवाशांसह लंडनकडे उड्डाण केलेलं विमान गुरुवारी दुपारी कोसळलं. हे विमान अहमदाबाद येथील विमानतळाजवळील मेघानी नगर या रहिवासी भागात कोसळलं. या दुर्घटनेतील अनेक धक्कादायक पैलू आता समोर येत आहेत. नेमकं काय घडलं, कोण वाचला आणि कोणाला नियतीने दगा दिला आणि या अहमदाबादमधील भीषण विमान अपघाताची संभाव्य कारणे नेमके काय आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या विमान दुर्घटनेपूर्वी मुख्य वैमानिकाने तीनदा मेडे असा संदेश हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाला पाठवला होता. मेडे हा संदेश म्हणजे विमान संकटात असून तातडीने मदतीची गरज आहे हे वैमानिकांनी कळवले असल्याचे मानले जाते. आपत्कालीन परिस्थितीमध्ये सलग तीन वेळा हा संदेश देण्यात येतो. हे विमान कोसळल्यानंतर दुर्घटनास्थळी मोठा स्फोट झाला, कारण लंडन सारख्या दूर मार्गावर जाणार असल्यामुळे विमानात इंधन मोठ्या प्रमाणात भरण्यात आले होते. या विमानामध्ये तब्बल सव्वा लाख लिटर इतके इंधन होते आणि या दुर्घटनेमध्ये प्रवाशांसह तब्बल दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त असून दोनशे पेक्षा जास्त मृतदेह आतापर्यंत ताब्यात घेण्यात आले आहेत. पण या विमान दुर्घटनेतून काही अविश्वसनीय गोष्टी देखील समोर आल्या आहेत. विश्वास कुमार रमेश नावाचा एक प्रवासी या अपघातातून बचावला आहे. तो बोईंग सेव्हन एट सेव्हन ड्रीमलायनरच्या इलेव्हन ए या सीटवरती होता आणि हीच सीट त्याच्यासाठी संकटमोचक ठरली आहे. आधी ब्लास्ट झाला आणि नंतर विमान कोसळलं अशी माहिती रमेश यांनी माध्यमांना दिली. तर दुसरीकडे भूमी चव्हाण नावाच्या एका महिलेचा जीव चक्क विमानतळावरती पोहोचण्यासाठी उशीर झाल्यामुळे झाला. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाने उड्डाण केलं, पण भूमी चव्हाण विमानतळावरती पोहोचायला दहा मिनिटं उशीर झाल्यामुळे तिचे विमान चुकले. तसेच या दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं देखील निधन झाल्याची माहिती आहे. त्यांच्या बाबतीत एक दुर्दैवी योगायोग समोर आला आहे. रुपानी यांना बारा झिरो सहा अंक त्यांच्यासाठी भाग्यवान मानत असत. त्यांच्या अनेक वाहनांच्या नंबर प्लेटवरती हेच आकडे होते. त्यांची पहिली कार आणि अनेक वर्ष जुनी स्कूटर या दोन्हींचा नंबर देखील बारा झिरो सात होता आणि योगायोगाने गुरुवारची तारीख देखील बारा झिरो सहा अशीच होती, जी त्यांच्यासाठी आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला. या एअर इंडिया विमान दुर्घटनेचे काही संभाव्य कारण वर्तवले जात आहेत. पहिले कारण म्हणजे इंजिन बिघाड. विमानाच्या दोन्ही इंजिनांमध्ये एकाच वेळी तांत्रिक बिघाड झाल्याची शक्यता. तसेच टेक ऑफ नंतर लँडिंग गिअर पुन्हा आत न घेता आल्यामुळे विमानाचा वेग आणि संतुलन बिघडू शकतं असे विमान वाहतूक तज्ज्ञांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर आणखी एक शक्यता अशी सांगण्यात येत आहे की उड्डाणाच्या वेळी एखाद्या मोठ्या पक्षाने विमानाला किंवा इंजिनाला धडक दिल्यामुळे बिघाड निर्माण होऊन ही दुर्घटना झाली. तसेच टेक ऑफला मदत करणाऱ्या विमानाच्या पंखांचे फ्लॅप खाली केलेल्या स्थितीतच राहिले असावेत असा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे. आणि या सर्व शक्यतांची पडताळणी करण्यासाठी ब्लॅक बॉक्सचा शोध अत्यंत महत्वाचा आहे. एक ब्लॅक बॉक्स सापडला असून या ब्लॅक बॉक्समध्ये कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर असतात, जे वैमानिकांमधील संभाषण आणि विमानाची तांत्रिक माहिती रेकॉर्ड करतात. ब्लॅक बॉक्स मधील डेटा मिळाल्यानंतरच अपघातामागील नेमके कारण स्पष्ट होईल. प्रशासनाने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण नेमके काय होते हे लवकरच समोर येईल. पण या दुर्घटनेबद्दल तुमचे नेमके मत काय आहे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण विषयासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.